हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Evolve. इव्हॉल्वचा मराठीत अर्थ विकसित करणे, विकास पावणे किंवा उत्क्रांत होणे होत आहे. इव्हॉल्वला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Technology continues to evolve every year. दुसरा वाक्य आहे, His ideas evolve as he learns more. तिसरा वाक्य आहे, Her skills evolve with practice and effort. चौथा वाक्य आहे, Birds evolve to adapt to their environment. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.